नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर kokan aani sanskruti या यूट्यूब चॅनलला सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मी आलो आहे आमच्या गणपतीसाठी गावी, पेंडूर या गावी. आणि आम्ही जवळजवळ आता मी 2 दिवस या ठिकाणी आहे. काल आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा आयोजित केली होती आणि या पूजेला मी स्वतः बसलो होतो. पूजा पण आटोपलेली आहे आणि आज गणपतीचा 11वा दिवस म्हणजे आज अनंत चतुर्दशी. आज आमचे गणपती जाणार आहेत आणि मी माझ्या गावातलं थोडंसं तुम्हाला आजूबाजूचा एरिया दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की माझं गाव कसं आहे. चला तर बघूया माझ्या घराच्या शेजारचा आजूबाजूचा परिसर. हे आमचं घर आहे, कौलारू आणि चिरबंदी आहे, जुनंच घर आहे. आणि समोर रतांबे म्हणजे कोकमाचं झाड आहे ते. आणि या घरासमोरचा परिसर आहे. सगळीकडे हिरवं हिरवं गार आहे. आणि हा आमचा गावठी गीझर आहे, म्हणजे मातीच्या चुली आहेत त्या जुन्या पद्धतीतल्या, त्या आता शक्यतो कुठे पाहायला मिळत नाहीत, पण आमच्याकडे आहेत. याच्यावर आम्ही आंघोळीसाठी गरम पाणी किंवा मांसाहारी जेवण असतं त्यावेळी या ठिकाणी शिजवलं जातं. आणि समोर बघा धुरासारखा दिसतोय, तिथे तलाव आहे ते. आणि समोर आमचं श्री देव ब्राह्मण मंदिर आहे, हे ब्राह्मण मंदिर आहे. आणि सगळीकडे हिरवागार, बाजूला डोंगर. एका समोर दिसतंय ते आमचं घर आहे, निळा निळा पत्रा लावलेला कौलारू घर आहे. आणि त्याच्या आजूबाजूला हे बघा असं खालीपर्यंत असं हे तलाव आहे, पूर्ण डोंगर आणि तलाव. हे पाणी आता सध्या इथपर्यंत आलंय, हे बघा, इथपर्यंत पाणी आलंय आणि पाऊस पण चालू असं धामापूरचा तलाव आहे.
हा आमचा इथला आहे.
नारळाची बाग आहेत आणि हे आहे श्रीदेव ब्राह्मण मंदिर. आणि समोर दिसतोय तो हा डोंगर आहे.
हा घराच्या समोरचा परिसर आहे आणि त्या ठिकाणी भावाचे आमचे गुरं आहेत, म्हणजे वासरू आहे एक. ते जन्मताच अपंग असल्या
ते या ठिकाणी बांधून ठेवतो आणि संध्याकाळी पुन्हा गोट्यामध्ये नेऊन बांधतो.
आता तुम्ही पूर्ण तलाव पाहू शकता, म्हणजे मध्ये झाडं आल्यामुळे तुम्हाला तो पूर्ण भाग दिसणार नाही आहे आणि मला तो पाण्यात जाता येणार नाही आहे. तर हे पूर्ण तलाव खूप दूरवरपर्यंत आहे. पाऊस पण जोराचा चालू आहे. मंदिर पण हे खूप छान दिसतंय ब्राह्मणाचं आमच्या. आणि बघा एकदम साधं सोप्या पद्धतीत मंदिर आहे आणि कलर काम पण खूप छान दिसतं. या मंदिरामध्ये वार्षिक जत्रा वगैरे कार्यक्रम होत असतात. आणि इथे शंकराची पिंडी आहे मंदिरात. ही पिंडी आहे शंकराची.
हे आमचं घर आहे. आपण आता पुढे जाऊन फिरून येऊया. या घराच्या पाठीमागचा परिसर बघूया. हा माझा चुलत भाऊ घर बांधतोय. आमच्या घराचा पाठीमागचा भाग आहे. या ठिकाणी आमच्या भावाची गुरं बांधली जातात. गोठा तयार केलेला आहे गुरांसाठी. आता गुरं चरायला घेऊन गेलेलं आहे. माडाची झाडं लावलेली आहेत. छोटी छोटी आंब्याची झाडं वगैरे कलम बिलम आहेत. ते आता पूर्ण जंगल वाढल्यामुळे दिसत नाही आहे. हा पूर्ण डोंगर आहे पूर्ण, आणि डोंगराच्या पायथ्याशी घर आहे. तिकडे समोर तलाव दिसतोय, झाडांच्या मधून पाण्याचा भाग दिसतोय तो. अजून पुढेपर्यंत असाच आहे हा आमचा भाग. तलाव समोर दिसतोय.
ते बघा आता तलाव, हे पाणी दिसतंय, हे तलाव असं लागून आहे. हे बघा, हे सगळं तलावाचं पाणी आहे. पावसात आमचे काजूचं झाड तुटलेलं आहे. हा लाईटचा पोल आहे, तिथपर्यंत आमची जमीन आहे, तिथून दुसऱ्याची आहे. म्हणजे हा पूर्ण असा वरपर्यंत डोंगर जाऊन असा पूर्ण पाठीमागे त्या मंदिरापर्यंत आमचीच जागा आहे. तर आपण घराच्या त्या बाजूला जाऊया, इथून शॉर्टकट मार्गाने जाऊया. ते समोर दिसतं ते मंदिर आहे, कौलं दिसतंय ते. हे आमचं घर. बघा आता तलाव, आपण खाली चाललोय. माडाबिडाची झाडं आहेत, इकडे खोबळीची झाडं आहेत. आणि बघा किती वरती आले ते, पूर्ण तलाव आहे टोकापासून पूर्ण तलाव. आणि ते आमचं घर आहे, जे किती तलाव आणि घर खूप जवळ आहे. हे माडाचे वगैरे झाड आहेत. हे आमच्या पंपाची शेड आहे.
तुम्हाला किती सुंदर दिसतंय आणि समोर तलाव आहे, पण ते धुकं असल्यामुळे तलाव दिसत नाहीये. ते बघा समोर दिसतंय ते आमचं घर आहे, समोर आहे ते घर आहे, हे आमच्या आत्तेचं घर आहे.
समोर तलाव आहे पण ते धुक्यामुळे दिसत नाहीये. बघा धुकं, पांढरं शुभ्र धुकं दिसत आहे.
हे सगळं तलाव आहे, पण धुकं असल्यामुळे तुम्हाला दिसत नाहीये. थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करतो पाणी बघू.
चला तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन कोण असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.